हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरूंना एक महत्त्वाचं स्थान असतं. गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक असतात, कारण आई वडिलांनंतर गुरु हे आपल्याला ज्ञान आणि मार्गदर्शन करत असतात, आपल्या जीवनाला दिशा देत असतात आणि त्यात हिंदू धर्मात गुरुला देवासमान स्थान आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते आणि या दिवशी गुरूंच्या प्रती आदर, कृतज्ञता व्यक्त केली जाते. यंदा गुरुपौर्णिमा ही 10 जुलैला म्हणजे आज पहाटे 1:36 सुरू झालेली आहे आणि 11 जुलैला ही पहाटे 2:06 समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आज 10 जुलैला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जात आहे. या दिवसाची आपण सर्व स्वामी भक्त अतिशय आतुरतेने वाट बघत असतो. स्वामींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वामींना परत आपल्याला गुरुपद द्यायचं असतं. तर असं हे गुरुपद तुम्ही केंद्रात किंवा मठात जाऊन देऊ शकता किंवा तुम्ही घरच्या घरी सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वामी महाराजांना गुरुपद हे देऊ शकता. तर आता हे गुरुपद कसं द्यायचं, कोणता मंत्र बोलायचा, तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर अशा वेळेस गुरुपद कसं द्यायचं याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बघा, गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी महर्षी वेद यांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. वेदव्यासांनी अनेक वेद आणि पुराणे रचली होती. त्यातील वेदातून त्यांनी मानव जातीला ज्ञान दिले, त्यामुळे याला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतात. आपल्या हिंदू संस्कृतीत गुरूंचं स्थान अतिउच्च मानलं गेलं आहे. गु म्हणजेच अंधकार आणि रू म्हणजेच प्रकाश. तर गुरु म्हणजेच अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारे अशा गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. हा दिवस शिष्य आणि गुरु यांच्यातील नात्याची आठवण करून देतो. आई वडिलांनंतर आपल्या आयुष्यामध्ये गुरूंना अनन्यसाधारण महत्व आहे. तर पहा, गुरुचरित्रात असं सुद्धा वर्णन केलेलं आहे की देव कोपले तर गुरु तारतात, पण जर गुरु कोपले तर तारणारा कोणीही उरत नाही. म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु हे करायचे असतात. दरवर्षीप्रमाणे आपण स्वामींना गुरुपद देतो, तर तुम्ही सुद्धा स्वामी सेवेमध्ये असाल तर तुम्हाला स्वामींना गुरु करायचा आहे. पण केंद्रात किंवा मठात जाणं तुम्हाला जाणं शक्य नसेल तर मग महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गुरुपद स्वामींना देऊ शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी केंद्रात किंवा मठात जाऊन महाराजांना गुरुपद हे आवर्जून द्यावं. तिथे असलेले सेवेकरी सगळे मंत्रोच्चार वगैरे सगळ्या विधी तुमच्याकडनं करवून घेतात आणि तिथे जाऊन तुम्ही महाराजांना गुरुपद हे देऊ शकता. पण आता ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी महाराजांना गुरुपद करावं आणि स्वामींना गुरु करायचं असेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये असणं हे आवश्यक आहे. आता तुमच्या घरामध्ये फोटो नाही चालत किंवा महाराजांची मूर्ती तुम्हाला ठेवता येत नाही, घरच्यांना आवडत नाही किंवा तुमची खूप इच्छा आहे महाराजांना गुरु करण्याची, तर तुम्ही जवळच असलेल्या केंद्रात जाऊन स्वामींना गुरुपद हे देऊ शकता. पण केंद्रात जाणं शक्य नसेल, घराजवळ केंद्र किंवा मठ तुम्हाला नाही, तर अशा वेळेस स्वामींना गुरुपद कसं द्यावं? कारण जेव्हा आपण स्वामींना गुरुपद देत असतो तर त्यावेळेस आपण महाराजांकडे आपल्या संपूर्ण कुटुंबाची, आपला योगक्षेम सांभाळण्याची जबाबदारी देत असतो. महाराजांनी सांगितलेल्या मार्गावरती चालण्यासाठी आपण त्यांच्याकडनं परवानगी घेत असतो. महाराजांना आपल्याकडनं फक्त आणि फक्त श्रद्धा, विश्वास आणि सेवा ही अपेक्षित असते. मग सेवा ती नामस्मरणाची का असेना आणि महाराजांच्या सेवेमध्ये तुम्ही आल्यानंतर खूप काही दिखाऊपणा कराल किंवा सजावट केली तरच ती महाराजांना मान्य असं नाही, तर तुम्ही जी तोडकी मोडकी सेवा कराल ती मनापासून कराल तर ती महाराज स्वीकारतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तर तो म्हणजे तुमच्या घरात मांसाहार केला जात असेल, तुम्ही स्वतः मांसाहार करत असाल तर अशा वेळेस मग महाराजांना गुरुपद द्यावं की नाही हा प्रश्न सुद्धा अनेक जणांना पडत असतो. तर पहा, तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल किंवा तुम्ही स्वतः मांसाहार करत असाल तरी सुद्धा तुम्ही महाराजांना गुरुपद हे देऊ शकता. बऱ्याच जणांना काही मेडिकल इश्यूज असतात आणि त्यामुळे त्यांना अंडी वगैरे खायला सांगितलेली असतात किंवा फिश वगैरे खायला सांगितलेलं असतं, पण इच्छा असूनही महाराजांना गुरुपद देता येत नाही असा संशय त्यांच्या मनामध्ये येतो की मी मांसाहार करते किंवा घरातले मांसाहार करतात तर महाराजांना गुरुपद द्यावं की नाही. तर तुम्ही हा विचार मनातनं पूर्णपणे काढून टाका. तुमची इच्छा आहे महाराजांना गुरुपद देण्याची, मग तुम्ही नक्कीच महाराजांना गुरुपद हे देऊ शकता. तुमच्या घरात फोटो नसेल, महाराजांची मूर्ती नसेल तरी तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरामध्ये आणून स्थापित करू शकता आणि घरच्या घरी सुद्धा तुम्ही महाराजांना गुरुपद देऊ शकता. केंद्रात गेला तर तिथे असलेले सेवेकरी तुम्हाला सगळी माहिती देतातच, पण घरी कसं गुरुपद द्यायचं हे आता आपण पाहूयात. तर दरवर्षीच आपण स्वामींना गुरु करतो. बऱ्याच जणांना ते शक्य होतं की ते केंद्रामध्ये जाऊन स्वामींना गुरुपद देतात, पण काही ताई किंवा दादा असे आहेत की त्यांना त्यांच्या घराजवळ मठ नाही किंवा स्वामींचं केंद्र नाहीये किंवा असलं तरी ते खूप दूरवर आहे आणि तिथपर्यंत जाणं त्यांना शक्य नाही. अशा सर्व ताई आणि दादांनी काय करायचं आहे की घरच्या घरी तुम्हाला स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. मग त्यासाठी तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असावी असं नाही. तर बघा, तुमच्या देवघरामध्ये जर स्वामींचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, स्वामींना घरच्या घरी गुरुपद देऊ शकता.
तर मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे? सर्वप्रथम तुमची नित्यकर्म वगैरे आटोपून देवपूजा वगैरे करायची आहे. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे, त्यानंतर श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर अभिषेक हा करायचा आहे आणि त्यानंतर स्वामींची पंचोपचारे पूजा करायची आहे. आता एका वाटीमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, एक पळी तुम्हाला घ्यायचं आहे आणि स्वामींचा जो उजवा पाय आहे तर त्या पायावरती तुम्हाला 3 वेळेला अर्पण करायचं आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, त्यासाठी खाली तामण ठेवायचं आहे आणि त्या तामणावरती तुम्हाला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे आणि स्वामींचा जो उजवा पाय आहे तर तिथे तुम्हाला स्वामींना 3 पळ्या पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. जर तुम्ही केंद्रामध्ये गेला तर तिथे महाराजांची मूर्ती ठेवलेली असते आणि तिथे बसलेले सेवेकरी तुम्हाला महाराजांच्या पायावरती पाणी सोडायला सांगतात आणि ते मंत्र सुद्धा सांगतात. पण आपण घरी ज्या वेळेस ही सेवा करणार आहोत तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पळीने एक पळी पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही अशा प्रकारे उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र तुम्हाला मी सांगत आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थे जठरे धारा यमः शिरसाट धारयामः. आता हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र तुम्ही सेवा केंद्रात जाऊन करणार असाल तर मग तिथे गेल्यानंतर सेवेकरी तुमच्याकडनं ही सेवा करून घेतील. तिथे तुम्हाला एक नारळ आणि गुलाबाचं फूल घेऊन जायचं आहे, खडीसाखर घेऊन जायचं आहे. पण जर तुम्ही घरीही सेवा करणार असाल तर मग तुम्हाला नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती लाल गुलाबाचं फूल हे ठेवायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर बसूनच तुम्हाला महाराजांच्या समोर प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराज, पुढची गुरुपौर्णिमा येईपर्यंत तुम्ही आम्हाला सेवेकरी बनवा, आमच्या मागच्या साऱ्या समस्या, संकट, दुःख निवारण करा आणि आमचा योगक्षेम तुम्ही चालवा. तर तुम्ही सर्व काही आमचे आहात, आमचे गुरु आहात, आई वडील, बंधू, सखा हे सर्व काही तुम्हीच आहात. गुरुचे 5 प्रकार आहेत, गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु आणि गुरुतत्व तुम्हीच आहात. आज गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत नित्य सेवा जी आहे तर ती आमच्याकडनं करून घ्या अशी प्रार्थना तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींसमोर करायची आहे. आता अशा प्रकारे तुम्ही जर प्रार्थना केंद्रात केली तर तिथे सामूहिकपणे अशी सेवा तुमच्याकडनं होते. पण आता तुम्ही ही सेवा जर घरी केली तर त्या नारळाचं तुम्हाला काय करायचं आहे, तर ते नारळ तुम्हाला तिथेच देवघरासमोर ठेवायचं आहे काही दिवस. आणि जेव्हा केव्हा तुम्ही जवळच असलेल्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाल किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाल तर तेव्हा ते नारळ तुम्हाला तुमच्या सोबत घेऊन जायचं आहे आणि तिथे ते नारळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्ही केंद्रात स्वामींना गुरुपद देणार असाल तर ते नारळ तुम्हाला स्वामींना तिथेच अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आज स्वामींना गुरुपद द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नित्यसेवा ही वर्षभरासाठी करायची आहे. गुरुपद दिल्यानंतर स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला स्वामींची नित्यसेवा ही नित्य नियमाने करावी लागते. मासिक धर्म वगळता किंवा सूतक वगैरे पडलेला असेल तर असे सर्व दिवस सोडून नित्य नियमाने स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे.
आता घरामध्ये सूतक असेल तर स्वामींना गुरुपद देता येणार नाही, पण मासिक धर्म सुरू असेल तर अशा वेळेस तुम्ही स्वामींना मनातल्या मनात गुरुपद हे द्यायचं आहे. तुम्हाला केंद्रात जाऊन देणं शक्य नसेल तर देवघरासमोर तुम्ही दुरूनच तुम्ही महाराजांना गुरु मानायचं आहे आणि महाराजांची मानस पूजा सुद्धा तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने स्वामींना तुम्हाला घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरुपद हे देता येईल. गुरुपौर्णिमा ही वर्षातनं एकदाच येते आणि इतर दिवशी स्वामींना गुरुपद हे देता येत नाही, त्यामुळे या संधीचा लाभ तुम्ही सोडू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.